नमस्कार मंडळी, बैलगाडा क्षेत्रातील नामवंत प्रसिद्ध ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर तसेच अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजा दिवाण्या भुंगा आणि आत्ता जी नवीन खरेदी केलेली आहे छोटा भुंगा, याबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे. कोणत्या मैदानात पलताना दिसणार आहेत? तर बरेच दिवस आपल्याला मैदानात दिसत नाही तेजा आणि दिवाण्या आणि भुंगा मागच्या मैदानात दिसला होता, तर आता कोणत्या मैदानात दिसेल? तर सर्वप्रथम सांगतो, ती आत्ताच एक नानांनी नवीन खरेदी केली होती, तो म्हणजे छोटा भुंगा. तब्बल 11 लाखाला अजय शेठ जाधव कलेढोण आणि विठ्ठल नाना यांनी जी छोटा भुंगाची खरेदी केली होती, तो नंदी आपल्याला उद्या पळताना दिसणार आहे मौजे टाकेवाडी आणली मैदानामध्ये. एक आदत एक बैलचं मैदान आहे, पहिलंच मैदान गाजवणार आहे छोटा भुंगा. उद्या जे आदतचं मैदान आहे मौजे टाकेवाडी आणली मैदानामध्ये आपल्याला छोटा भुंगा नानांचा पळताना दिसणार आहे आदत मैदानात. आता राहिला तेजा दिवाणे भुंगाबद्दल, तर भावांनो, तेजाबद्दल अपडेट अशी आहे की तेजा सध्या तरी 10 दिवस अजून मैदानात दिसणार नाही, म्हणजे 15 तारखेपर्यंत तेजा मैदानात दिसणार नाही. दिवाण्याबद्दल अजूनपर्यंत काहीही नियोजन केलेलं नाही, त्यामुळे तेजा दिवाण्या हे दोन्ही नंदी सध्या तरी पळताना दिसणार नाहीत, मला वाटते 5 ते 10 दिवस. आणि राहिला भुंगा, मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा जो भुंगा आहे, विठ्ठल नानांच्या नियोजनात पळतो, तो भुंगा आपल्याला 9 तारखेला घाणंदच्या मैदानात पळताना दिसणार आहे. 9 तारखेला घाणंदच्या मैदानात भुंगा भुंगा डॉन आपल्याला पलताना दिसेल. आणि नवीन खरेदी छोटा भुंगा नानांचा, तो उद्या पलताना दिसेल मौजे टाकेवाडी आणली मैदानात. धन्यवाद भावांनो.